बंधुराया रे माझ्या दादा रे, आज ठेवू माझ्या राखीचा मान. बंधुराया रे माझ्या दादा रे, आज ठेवू माझ्या राखीचा मान.
लक्ष अमरावती विधानसभा अंतर्गत आगामी दिशा व वाटचाल ठरवण्याचा निर्धार घेऊन आमदार सुलभा खोडके यांनी आपल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रभागांमध्ये बैठकांचा झंझावती दौरा सुरू केलाय. याला स्नेहीजन, सहकारी व सर्व समावेशक जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद व साथ लाभत आहे. या अंतर्गत 18 ऑगस्टला विद्यापीठ जवळील ॲनिमेशन कॉलेज येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत आमदार खोडकेसह राष्ट्रवादी पवार गटाचे नेते संजय खोडके यांनी स्थानिक नागरिकांसोबत संवाद साधला.
जनतेच्या आशा आकांक्षांना वाव देण्यासाठी व त्यांची पूर्तता करण्यासाठी नागरिकांकडून प्राप्त सूचनांचा आदर करीत पर्याप्त निधी उपलब्ध करून जनतेला अपेक्षित असा नियोजनबद्ध परिपूर्ण शहरी भागातील विकास चक्राला गती देण्याचे कार्य आपण जनआशीर्वादाचे बळावर करीत आहोत, असे प्रतिपादन आमदार सुलभा संजय खोडके यांनी आयोजित बैठकीत स्पष्ट केले. याप्रसंगी स्थानिक मान्यवर नागरिकांनी विद्यापीठ जवळील ॲनिमेशन कॉलेज येथे आमदार खोडके यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. मूलभूत सुविधांच्या कामाकरिता निधी उपलब्ध करून दिल्यानेच तपोवन परिसराचा कायापालट झाला असल्याचे सांगून आगामी काळात आमची सुलभाताईंनाच साथ राहणार असल्याचा निर्धार आमदार खोडके यांनी व्यक्त केला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांनी सुद्धा आपल्या मनोगत व्यक्त केले. या बैठकीला तपोवन गेट, सुरक्षा colony, Ambikanagar, Keshari colony, Sanket colony, Krishnanagar, Dattakrupa colony, Ramanand residency, Sant Gadge Baba Nagar, Yogiraj Nagar, Madhavi Vihar, doctor colony, Gaurav Nagar व इतर परिसरातील नागरिक तसेच सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.